नमस्कार मैत्रिणींनो, आ आज मी तुम्हाला साधे आणि सोपी साबुदाण्याची खिचडी कशी करता येईल मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर हा बघा, आपण साबुदाणा घेतलेला आहे. हा असा मस्त असा भिजवलेला आहे. तर आता बघा, हा असा छान असा मोकळा मोकळा भिजवलेला. हे बघा, असा मस्तपैकी मोकळा भिजवलेला आहे हे साबुदाणा. आणि त्याच्यानंतर हा बाई हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे. कारण ह्या का कापून घेतलेल्या आहे, साबुदाणा बनवल्यामुळे त्याच्यातून निवडून बाजूला टाकता येतात. कारण लहान मुलं बी खातात, कोणी जास्त तिखट बी नाही खात, त्याच्यामुळे वाटून नाही घ्यायच्या, अशा कापून टाकायच्या आणि त्या काढता येतात. त्यामुळे ह्या मिरच्या आपण कापलेल्या आहे. आणि चवीसाठी हे मीठ घेतलेलं आहे. साबुदाण्याला चव यावा ह्याच्यासाठी हे मीठ घेतलेलं आहे. आणि हे शेंगदाणे, हे शेंगदाणे आपण कच्चेही दळलेले आहे. कच्चे का दळलेले आहे? कारण शेंगदाणे ज्यावेळेस आपण भास भाजून घेतो, काही स्त्रिया भाजून घेतात, तर त्या भाजल्यामुळे ते डबल भाजल्या जातात आणि त्याची टेस्ट नाही लागत. तर आपण कच्चे दळून घ्यायचे आणि खिचडीच्या वेळेस नंतर भाजायचे, डबल भाजल्या जात नाही, सिंगलच एकच वेळेस भाजायचे. तर हा हे शेंगदाणे आपण दळून घेतलेले आहे. आता बघा, हे साहित्य मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर आता आपण ही बघा मैत्रिणींनो, खिचडी कशी करतोय साबुदाण्याची मी तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण प्रथम तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये. हां, हे प्रथम आपण तेल टाकलं कढाईमध्ये. त्याच्यानंतर मैत्रिणींनो त्याच्यात आपण मिरच्या टाकलेल्या आहेत. आता हे मिरच्या अशा मस्तपैकी खमंग अशा चांगल्या नरम अशा होतील, अशा हलवून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. तर ह्या बघा आपल्या मिरच्या कशा तडतड आणि मस्तपैकी अशा तळतात. आता आपण याच्यात मीठ टाकतोय. हे बघा, मीठ का टाकलंय, कारण मिरच्या आहे ना पानचट नाही लागू आणि चांगली टेस्ट यावा म्हणून वरून आपण त्याच्या मीठ टाकलेलं आहे. आता साबुदाणा आपण सर्वात साधा आणि सोपा बनवत आहे, बिना बटाट्याचा साबुदाणा आहे, याच्यात बटाटे वगैरे काही नाही, साधा आणि सोपा. हे बघा, अशा मिरच्या चांगल्या झणझणीत आणि चणचणीत अशा तळून घ्यायच्या. अशा मस्तपैकी झणझणीत आणि चणचणीत अशा तळून घ्यायच्या आहे. आता आपण बघा त्याच्यामध्ये काय टाकत आहे मैत्रिणींनो, ते शेंगदाणे जे दळलेले आहे ना आपण, ते शेंगदाणे सर्व आपण टाकलेले आहे. आता आता ते शेंगदाणे आपण त्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. मस्त असे आपण आता खमंग असे भाजून घेणार आहोत.
आता हे बघा असे मस्त आपण हलवले आहे मैत्रिणींनो. तर हे बघा आता आपण शेंगदाणे मस्त असे बघा परातले आणि याच्यामध्ये भाजून घेतलेले, मिरच्यामध्ये मिठामध्ये असे मस्त शेंगदाण्याचा कूट असा भाजून घेतलेला आहे. का तर कारण मग त्याचे टेस्ट लागेल आणि शेंगदाणे डबल कधीच भाजायचे नाही, भाजून घ्यायचे आणि मग कुटाय मग दळायचे आणि मग परत डबल भाजायचे, त्याने चांगलं नसतं आणि ते टेस्ट नाही लागत, मग शेंगदाण्याचं सर्व हे निघून जातं चव. आता बघा आता हे आपलं असं मस्त असं भाजलेलं आहे. आपण आता त्याच्यावर साबुदाणा सोडत आहोत. आता आता आपण साबुदाणा त्याच्यावर सोडलेला आहे. आता मस्त असं आपण हलवून घेऊया. हे बघा असा मस्तपैकी आता आपण हलवलेला आहे साबुदाणा, छान असा मस्त हलवलेला आहे. आता सर्व बाजूला साबुदाण्याच्या सर्व कणाकणाला शेंगदाण्याचा कूट लागलेला आहे. हिरव्या मिरच्या सगळं सगळीकडे लागून गेलेलं आहे. मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरच्या सर्व त्याला लागल्या. खमंग अशी आणि मस्त असे झणझणीत सणसणीत अशी खिचडी आपल्याला ही बनलेली आहे. साधी आणि सोपी, ना बटाटे टाकताना जास्त तेल टाकताना तूप टाकता, तशी खिचडी आपण बनवली आहे. ह्या प्रकारे तुम्ही खिचडी बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवणार आहे नरम होण्यासाठी. तर हे बघा आता आपण झाकण काढून घेऊया. त्याच्यावरचं जे झाकण ठेवलं होतं नरम होण्यासाठी, तर हे बघा कशी खिचडी अशी नरम आणि अशी मस्त झालेली आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही साधी आणि सोपी साबुदाण्याची खिचडी अशी बनवलेली आहे. ह्या पद्धतीने बनवा, खान चॅनलला लाईक करा. आता आपण हलवून बी घेतलेले आहे. हे पहा त्याच्यावर नरम होण्यासाठी आपण झाकण ठेवलेलं होतं, मस्त नरम झालेले आहे. हे बघा या पद्धतीने आपली खिचडी तयार झालेली आहे. हे बघा आपली साधी आणि सोपी खिचडी तयार झालेली आहे. कारण आपण मिरच्या कापून टाकल्या ना तर मिरच्या कधी बी आपल्याला निवडता येतात आणि खिचडी आपल्याला खाता येते. कारण कसं घरामध्ये लहान मुलं बी सुद्धा असतात, ला-, लहान मुलं काय करतात तर मग खायला आपण जर वाटून टाकले तर खाते नाही, तर वरून निवडून टाकता येतात मिरच्या. तर ह्याच्यासाठी बघा आपली साधी आणि सोपी साबुदाण्याच्या खिचडीची डिश आपण आता बनवलेली आहे.
ह्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.